आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अक्कलकोटचे मुख्याधिकारी गणेश शिंदे यांना निवेदन द्यायला आला असता त्यांनी या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्यांच्याशी फोन करून चर्चा करण्यात आलं. अक्कलकोट नगर परिषदच्या माध्यमातून गेल्या वर्षभरापासून जे रमाई आवास योजनेचं व प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल लाभार्थ्यांचं जे निधी जाणून बुजून अडवण्याचं काम नगरपालिकेचे मुख्याधिकारी, प्रशासन अधिकारी व प्रतिनिधींनी करत आहेत. वेळोवेळी निवेदन आंदोलन करून देखील तत्कालीन मुख्याधिकारी प्रदीप ठेंगल यांनी असल्यापासून 119 लाभार्थ्यांना, नव्याने मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता अद्यापही दिलेला नाही. तो जे अक्कलकोट शहरामध्ये जे रमाई आवास योजनेचे व प्रधानमंत्री आवास योजनेचे जे घरकुल लाभार्थ्यांचं बांधकाम पूर्ण होऊन 6 महिने होत आले तरी त्यांचं दुसरा, तिसरा, चौथा, शेवटचा हप्ता अद्याप ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाने त्यांच्या चेकवरती, बिलावरती सही करतो, सही करतो, सही करतो म्हणून वर्षभर हे सांगत आहेत. आम्ही या ठिकाणी आत्ताच नगरपालिकेचे मुख्य क्लर्क मलिक बागवान यांना निवेदन दिलेलं आहे आणि 8 दिवसाचं मुदत दिलेलं आहे. 8 दिवसाच्या आतमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा न झाल्यास या नगर परिषदासमोर आम्ही उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा करतो. उग्र आंदोलन म्हणताना या अगोदरही तृतीय पंथांना घेऊन चुंबन आंदोलन घेतलं, अनेक आंदोलन घेतलं, हलगी मोर्चा घेतलं, अन्नत्याग आंदोलन घेतलं, यांना या ठिकाणी जाग झालेला नाही. यावेळेस महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्य असं कधी आंदोलन झालं नाही, अशा प्रकारचं आंदोलन आम्ही या नगरपालिकेसमोर 8 दिवसामध्ये करणार आहे. मुख्य अधिकारी, नगर अध्यक्ष यांनी याचं नोंद घ्यावा. होणारा परिणाम याचं सर्वस्व जबाबदारी मुख्य अधिकारी, नगराध्यक्ष, प्रशासन हे स्वतः राहतील, याची नोंद घ्यावा असं मी इशारा या ठिकाणी देतो.